अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थम. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना आज सुरू झाला आहे, तर सगळ्यांना श्रावण महिन्याच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. श्रावण महिन्यामध्ये पहिला सण येतो तो नागपंचमी. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला आपण नागपंचमी साजरी करत असतो आणि यंदा नागपंचमी ही 29 जुलैला आहे, वार मंगळवार आहे. आता नागपंचमी कशी साजरी करावी आणि मेन म्हणजे भावाचा उपवास कधी करावा त्या संदर्भातली आजची माहिती आहे. बघा, म्हणजे प्रत्येक गावात प्रत्येक प्रांतामध्ये ना सणवार साजरे करायचे छोटे मोठे बदल असतात. आता ही नागपंचमी काही ठिकाणी वारुळाकडे जाऊन साजरी करायची असते, जिथे वारुळ असतं त्या ठिकाणी तुम्ही साजरी करू शकता. आणि बऱ्याच गावात आजही नागपंचमीच्या दिवशी नागदेवतांना ते घेऊन येतात आणि आपण त्यांना दूध देत असतो, लाया देत असतो आणि त्यांचं दर्शन करत असतो, त्यांची पूजा करत असतो. आजही गावोगावीमध्ये ती पद्धत आहे. पण आता शहरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळत नाही. आणि बऱ्याच वेळा असं होतं ना की जर तुमची इच्छा असेल की बुवा वारुळाच्या ठिकाणी जाऊन तुम्ही पूजा करावी, एक तर वारुळ हे काही असं कुठे पण नसतं, ते एकदम आडकाठी असतं आणि आपल्याला तेवढी भीती पण वाटते की वारुळाच्या ठिकाणी जाऊन आपण पूजा करावी की नाही. पण हो, तुम्ही घरातल्या घरात नागदेवतांची, नाग आणि नागिन आणि त्यांचे दोन पिल्लं यांची तुम्ही पूजा करू शकता, सेवा करू शकता. ते कसं तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी असं म्हटलं जातं की जेव्हा आपण जर नागदेवतांची म्हणजे नागपंचमी जर तुम्ही साजरी केली तर तुमच्या पत्रिकेत जर काही दोष असेल, जर कालसर्प दोष असेल तर तो हळूहळू कमी होण्यास मदत होते. म्हणून नागपंचमीच्या दिवशी आवर्जून आपल्याला नागदेवतांची पूजा करायची आहे. आता घरातल्या घरात ती करायची असते, ती कशी करायची ते तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर येतो तो भावाचा उपवास. जसं तुम्हाला सांगितलं की काही राज्यात, काही ठिकाणी, काही भागात अगदी गाव बदललं, वेश बदलले की तिकडच्या चालीरीती बदलत असतात, तिकडचं खानपान बदलत असतं. त्याच पद्धतीने व्रत करण्याचे पण थोडेफार नियम असतात. काही ठिकाणी असं असतं ना की चतुर्थीलाच भावाचा उपवास करायचा असतो आणि तो पंचमीला <coughs> म्हणजे नागपंचमीच्या संध्याकाळी सोडायचा असतो. आणि काही ठिकाणी असं असतं की नागपंचमीलाच भावाचा उपवास करायचा असतो. आता तुमच्याकडे काय पद्धत आहे ते तुम्ही करा. आता सगळ्यात मोठा संभ्रम असा आहे महिलांचा की आमच्याकडे चतुर्थीलाच भावाचा उपवास केला जातो आणि चतुर्थीला म्हणजे 28 तारखेला पहिला श्रावणी सोमवार आहे, मग आता उपवास कसा सोडायचा? काही ठिकाणी चतुर्थीला उपवास केला जातो आणि पंचमीला तो सोडला जातो. जर तुमच्याकडे चतुर्थीला भावाचा पण उपवास केला जातो आणि जर तो पंचमीला सोडला जात असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, तर तुम्हाला फक्त सोमवारचा उपवास तुम्ही धरू शकता. संध्याकाळी जो काही दही भाताचा नैवेद्य तुम्ही दाखवणार आहे त्या नैवेद्याचा फक्त थोडासा वास तुम्ही घ्यावा की जेणेकरून आपलं पण ती खाण्याची वृत्ती होते आणि आपला तो उपवास सुटला जातो. आणि नागपंचमीच्या संध्याकाळी तुमच्या चालीरीतीप्रमाणे तुम्ही उपवास सोडू शकता. आता ज्यांचा पंचमीचा उपवास आहे तर त्यांनी अर्थात पंचमीच्या उपवासासारखाच, म्हणजे आपण ज्या पद्धतीने नागपंचमीचा उपवास करतो, आता काही ठिकाणी नागपंचमीचा उपवास करतात तर काही ठिकाणी भावाचा उपवास करतात. जर तुम्ही भावाचा उपवास करणार असेल तर सकाळी फलहार घ्यावं, किंवा काहीतरी फराळाचं खावं. आता काही ठिकाणी असं आहे की नागपंचमीला भावाचा उपवास जेव्हा करू तेव्हा भगर खात नाही. तुमच्याकडे जी पद्धत असेल ते तुम्ही करावं आणि संध्याकाळी तुम्ही उपवास सोडावा. आता ही होती फक्त उपवासाची माहिती. आता आपण बघूया की नागपंचमीची मांडणी कशी करायची.
तर बघा, इथे मी नाग नरसोबाचं चित्र लावलेलं आहे. याला नाग नरसोबा असं म्हटलं जातं. हे जे चित्र आहे या फोटोला नाग नरसोबा म्हटलं जातं. तर हे नागपंचमीच्या दिवशी लावलं जातं. काही ठिकाणी श्रावणातील पहिल्या शुक्रवारी हा फोटो लावला जातं. काही ठिकाणी नागपंचमीला लावलं जातं. या फोटोमध्ये काय आहे बघा, तर इथे नरसिंह आहे, नाग आहे, जिवते आहे आणि इथे ना बुध बृहस्पती देव आहे. आपल्याला आता नागपंचमीच्या दिवशी ह्या नागदेव देवतेची पूजा करायची असते आणि याला आहे ना, ही जी माळ आहे तर याला आहे ना आघाड्याची माळ असं म्हटलं जातं. आघाड्याची माळ म्हणजे ना आघाडा आहे आणि त्याच्याबरोबर दुर्वा आहे. 3 दुर्वा घ्यायच्या आणि आघाड्याचं एक पान घ्यायचं, त्याच्या पद्धतीने 3 दुर्वा आणि आघाड्याचं एक पान, त्याची एक गाठण बांधायची आणि अशा तुम्हाला 5 किंवा 7 करून याची तुम्हाला एक माळ तयार करायची असते आणि ती तुम्हाला अर्पण करायची असते. हे तुम्ही नागपंचमीला करायचं असतं. काही ठिकाणी जिवतीची पूजा करत असतात तेव्हा केली जाते. तुमच्याकडे जो नियम आहे त्या पद्धतीने केलं जातं. आता आपल्याला घरातल्या घरात कशी पूजा करायची आहे ते आपण बघणार आहोत. तर बघा, नागपंचमीला तुम्ही नागांचं चित्र काढून जरी पूजा केली किंवा नागदेवतेची छोटीशी मूर्ती मिळते त्याची सुद्धा पूजा केली तरी चालते किंवा चित्र काढून केली तरी चालते. किंवा इथे मी तांदळांनी नाग नागिन आणि त्यांचे 2 पिल्लं काढलेले आहे, याची आपल्याला पूजा करायची आहे. मी परत एकदा सांगेल की प्रत्येक गावात प्रत्येक समाजात आपापली वेगवेगळी पद्धत असते पूजा करायची. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही नागदेवतेची पूजा करू शकता. आता बघा, इथे मी नाग नागिन आणि त्यांचे 2 पिल्लं काढले आहेत, तर यांना आपण हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे आणि त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, आपली भारतीय संस्कृती आपल्याला खूप काही शिकवून जाते आणि श्रावण महिना म्हटलं तर तो सणांचा राजा मानला जातो. श्रावण महिन्यात बरेच सण येतात आणि आपण अतिशय आनंदाने आणि ना उत्साहाने प्रत्येक सण साजरी करत असतो. तर इथे घरात जी काही फुलं असेल ती फुलं तुम्हाला यांना अर्पण करून घ्यायची आहे आणि यांना ओवाळून घ्यायचं आहे. आता नैवेद्याचं म्हणाल तर नैवेद्याला तुम्हाला काय दाखवायचं आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की इथे लाया आणि फुटाणे याचा नैवेद्य, भले तुम्ही वारुळाची जरी पूजा केली तरी सुद्धा तुम्हाला लाया आणि फुटाणे यांचा नैवेद्य दाखवायचा असतो आणि त्याच्याबरोबर दुधाचा सुद्धा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. हे 2 नैवेद्य तुम्हाला दाखवायचे आहे. अतिशय साधी पद्धत आहे. साध्या पद्धतीने आपल्याला नागपंचमी साजरी करायची आहे. पण नागपंचमी म्हटलं तर येतं नियम. आता पहिल्यासारखे नियम कोणी पाळत नाही. कोणी म्हणतं की आम्ही कामावर जातो किंवा काय, प्रत्येकाच्या ज्या काही अडचणी असतात, पण काही नियम आहे आणि नागपंचमीला काही नियम आवर्जूनच पाळले पाहिजे. आता तुम्हाला सांगते की पौराणिक कथेनुसार नाग हे काश्यप व कद्रू यांचे पुत्र आहे. यातील ना अष्टनाग हे जास्त प्रसिद्ध आहे. आता ते जे 8 नाग आहे ते कोणते ते सांगते. त्याच्यामध्ये अनंत, वासुकी, वासुकी नाग आहे जो भगवान शंकरांनी स्वतः धारण केला आहे. पद्म, महापद्म, तक्षक, कर्काटक, शंख आणि कुलिक ज्याला आपण कालिया म्हणतो, ते प्रजेला त्रास देऊ लागले. म्हणून ब्रह्मदेवाने त्यांना शाप दिला की तुम्ही तुमच्या सावत्र भावाकडून म्हणजेच गरुडाकडून मारले जाल व जलनियमाच्या सर्पपत्रात तुमचा नाश होईल. या भागातील अनंत, वासुकी हे मानवाला अनुकूलक व तक्षक, कर्काटक, कालिया हे देव मानवांचे कट्टर वैरी होते. या दोन्ही प्रकारच्या नागांची पूजा केली जाते. त्याच्याच बरोबर नागांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, कारण शेतकऱ्यांच्या बऱ्याच काही ठिकाणी नाग हे खूप चांगलं काम करत असतं. मग जे काही प्राणी आहे की ज्यांच्यामुळे पिकांचं नुकसान होईल तर त्यांना सुद्धा ते नाग खाऊन घेतात. आणि खरं तर नागपंचमी हा सण त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस मानला जातो. म्हणून आपल्यालाही नागांकडनं काही त्रास नको आणि नागांनाही आपल्याकडनं काही त्रास नको म्हणून आपल्याला नागदेवतेची पूजा केली जाते. असंही म्हटलं जातं की नागपंचमीला जर तुम्ही नागदेवतेची पूजा केली तर तुमच्या जर कुंडलिकेत कुठला कालसर्प दोष असेल, राहू केतू दोष असेल तर तो नक्कीच कमी होईल. म्हणून नागपंचमीची सेवा अगदी उपासना कोणीही करू शकतो. विधवा, सवाष्णी, पुरुष कोणीही करू शकतो. भावाचा उपवास पण कोणीही करू शकतो. आता भावाचा उपवास प्रत्येक ठिकाणी प्रत्येक समाजात वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो, तुम्ही तुम्हाला थोडक्यात सांगणारच आहे. आता ही जी पूजा आपण करणार आहोत किंवा ही जी पूजा आपण केली आहे तर ही जी पूजा करताना एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर तो मंत्र आहे अनंतादी नागेभ्यो नमः. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा इथे फ्लॅश होत असेल. अनंतादी नागेभ्यो नमः ह्या मंत्राचा जप करत करत आपल्याला ही सगळी पूजा करायची आहे. ह्या मंत्राचा जेवढा जास्त जप कराल तेवढा तुम्हाला जास्त फायदा होईल. तर तुम्हाला राहू केतूचा दोष असेल, कालसर्प दोष असेल तर नक्कीच तो कमी होण्यास मदत होईल. ज्यांना हा मंत्र अवघड होत वाटत असेल त्यांनी फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप केला तरी चालेल.
नागपंचमीमधून आपली भारतीय संस्कृती आपल्याला काय सांगते बघा. भारतीय संस्कृती सर्वांवर प्रेम करायला शिकवते. तसेच पाहिले गेलं तर नाग हा रानावनात राहणारा प्राणी आहे, पण पावसाळ्यात त्याचे घर हे पाण्याने भरते म्हणून तो गावात येतो, घराच्या वळचणीला बसतो. तो तो तर खरा आपला अतिथी असतो, पाहुणा असतो, म्हणूनच त्याचे पूजन करायचे असते. नागाला वनात राहणेच आवडते, त्याला पावित्र्य आवडते, स्वच्छता आवडते, सुगंध आवडतो, तो फुलाला जवळ करतो. नागांचा आणखी एक गुण म्हणजे ते शेतांची राखण करतात. उंदीर, घूस इत्यादी शेतात येऊ देऊ नाही, हे सुद्धा त्याचे एक उपकारच आहे आपल्यावर. नागाची पूजा म्हणजेच विषारी सर्पातलाही चांगुलपणा पाहावयाला आपली संस्कृती आपल्याला नेहमी सांगत असते. आता सगळ्यात महत्त्वाचं की नैवेद्य काय दाखवायचा, जसं मी तुम्हाला सांगितलं की लाया आणि फुटाण्याचा पण नैवेद्य दाखवू शकता किंवा ह्याच दिवशी बऱ्याच ठिकाणी पुरणाचे दिंडे आणि साखर खोबऱ्याची दिंडे करतात आणि त्याचाच. तर बघा, आता आपण बघितली की मांडणी कशी करायची. सगळ्यात महिलांचा प्रश्न येतो की ताई नागपंचमी म्हटलं आजही गावोगावी हे नियम पाळले जातात, शहरामध्ये खरंच इतके नियम पाळले जात नाही, पण प्रत्येकाला जे वाटेल ते त्यांनी करावं. आपली भारतीय संस्कृती आपल्याला खूप काही गोष्टी शिकवून जाते. आता जसं नागपंचमीच्या दिवशी आता मी गावाकडचं सांगते, शहरामध्ये पण बऱ्याच घरात अजूनही ती पद्धत आहे, पण काही काही ठिकाणी ज्या महिला वर्किंग आहेत नाही ताई आम्ही एवढं करू शकत नाही, मग त्या सकाळी उठून भाजी चपाती करून जातात. आता नागपंचमीला दिवशी चिरणं, कापणं किंवा धारदार वस्तू याचा वापर नाही करत. गावाकडे पण असंच होतं. आता आधीच्या ठिकाणी म्हणजे आधीच्या काळी किंबहुना आत्ताही बऱ्याच ठिकाणी असं केलं जातं की बुवा नागपंचमीच्या दिवशी तवा ठेवत नाही किंवा जी काही तवा किंवा कढई आहे ते ठेवत नाही. आदल्याच दिवशी ते सगळं घासून स्वच्छ करून आपण झाकून ठेवतो किंवा लपवून ठेवतो. विळी, सुरी किंवा कातर हे सुद्धा आपण लपून ठेवतो. आता ते लपून का ठेवतात त्याचं कारण पण सांगते. कधी कधी असं होतं ना की आपल्याला ते आठवत नाही आणि कामाची ती सवय असेल तर पटकन आपल्याकडनं ते कट केलं जातं. म्हणून असं म्हणतात की नागपंचमीच्या दिवशी कापणं किंवा चिरणं ह्या गोष्टी करू नये. आता ज्याला पाळायचं त्याने पाळावी, किंवा काही लोक म्हणतील की ताई ही फक्त अंधश्रद्धा आहे, तर मलाही त्यांना सांगायचं आहे की तुमच्याही घरात लहान लहान जेव्हा तुम्ही होते तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी, या सगळ्या चालीरीती करायची पद्धत होती आणि आजही ती केली जाते. तर मला असं वाटतं की आपण जर आपली संस्कृती टिकवली तर नक्कीच आपण आपल्या येणाऱ्या पिढीला सुद्धा त्या संदर्भातलं मार्गदर्शन करू शकतो. आता नागपंचमीला काय खाता बघा, जसं तुम्हाला सांगितलं की प्रत्येक भागात प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी असं असतं की दिवसभर तवा आणि कढई ठेवत नाही, मग दिंडे खाता आणि गव्हाची खीर केली जाते. प्रत्येक गावात प्रत्येक समाजाची वेगवेगळी पद्धत आहे. काही ठिकाणी असं असतं की फक्त 12 वाजेपर्यंत तवा ठेवायचा नाही, म्हणजे 12 वाजेपर्यंत काहीच करायचं नाही. घरात जो नागनरसोबा आहे त्याची आपल्याला पूजा करायची असते आणि पूजा करून झाल्यावर मग नंतर तुम्ही तवा ठेवू शकता, वरण भात भाजी चपाती करू शकता. काही ठिकाणी असं असतं की सकाळी तवा नाही ठेवत आणि सकाळी तवा ठेवला जात नाही किंवा सकाळी काही कट केलं जात नाही. <coughs> संध्याकाळी मग तुम्ही वरण भात भाजी चपाती केली जाते. ते पण केव्हा, जेव्हा वारुळाला महिला जातात किंवा एखाद्या नागदेवतेचं दर्शन घ्यायला जातात, त्यांना दूध अर्पण करतात, त्याच्यानंतर आल्यावर मग तुम्ही स्वयंपाक करू शकता, असं असतं. आणि काही ठिकाणी असं असतं की अजिबात दिवसभर तुम्ही तुमच्या घरात तुम्ही काही तळायचं नाही किंवा काही कापायचं नाही, काही चिरायचं नाही, असं कामं करता. आता तुमच्याकडे काय पद्धत आहे ते तुम्ही बघावी. आता आमच्याकडे काय पद्धत आहे तर आमच्याकडे संध्याकाळी जी गव्हाची खीर केली जाते आणि ज्या चपात्या ज्याला आपण कानोले म्हणतात, नाव ऐकलं असेल तुम्ही, तर ते कानोले केल्या जातात आणि नंतर मग ते वाफवलं जातं आणि नंतर ते दूध आणि कानोले हे आपण खायचे असतात. असे काही नियम होते जे पाळायचे आहे आपल्याला. बघा, आजकाल आपण सगळंच तंतोतंत पाळत असं नाही. ताई आम्ही मेसचं खातो. आता एखाद्या व्यक्तीने जर तुम्हाला मेसचा डबा दिला तर तुम्हाला तो खाऊ शकतो, पण तुमच्या घरात तवा किंवा कढई ठेवू नये असं म्हटलं गेलं आहे. आता तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते पाळावं. ज्यांना नाही शक्य होत किंवा ज्यांच्याकडनं पाळणं नाही शक्य होत त्यांनी नाही पाळलं तरी हरकत नाही. पण मला असं वाटतं की वर्षातून एकच आहे, त्या मागचं पण काहीतरी कारण असावं की बुवा तवा नाही ठेवला जात किंवा कापल्या नाही जात, काहीतरी कारण असावं. आणि जर जुनी माणसं जर असेच सांगायचे की बुवा नागपंचमीला कापणं किंवा तवा वगैरे ठेवणं, कारण आपल्याला पण कुठेतरी तो कालसर्पाचा प्रभाव असतो. आणि आजकाल कुंडली जरी आपण गुरुजींना दाखवली तरी ते थोडंफार प्रभाव सांगतात की तुम्हाला पितृदोष आहे, कालसर्प दोष आहे. मग अशा वेळेस आपण खूप जास्त घाबरतो. तर नक्कीच ह्या दिवशी जर तुम्ही नागदेवतेची पूजा केली तर नक्कीच तुमच्या कुंडलिकेतला जर कालसर्प दोष असेल तर नक्कीच तो कमी होतो. आणि खरं तर नागदेवतांनाही त्यांना, जसं मी तुम्हाला सांगितलं की त्यांनाही पावित्र्य आवडतं, त्यांना रानावनात राहायला आवडतं. आणि आपल्यालाही सर्वसामान्य माणसाला नाग साप पाहिलं की एकदम धडकी भरत असते. तर ह्या दिवशी काहीही न करता फक्त त्यांची पूजा करावी. आता जे तांदूळ तुम्ही घेतले आहे, जर तुम्ही ही मांडणी आता तुम्हाला सकाळी करायची आहे किंवा ताई आम्ही कामावरनं जातो, तर तुम्ही कमीत कमी तो नाग नरसोबा लावून तरी तुम्ही मांडणी करा. आणि मांडणी करायला काहीच लागत नाही. आदल्या दिवशी तुम्हाला सगळं आणायचं आहे, नैवेद्य दाखवायचं आहे आणि मांडणी करायची आहे. आणि ते जे काही तांदूळ आहे ना, तर ते तुम्ही दुसऱ्या दिवशी पक्ष्यांना घालून द्या, तुमच्या धान्यात वगैरे टाकू नका, पक्ष्यांना घालून घ्या. नाग नरसोबा जेव्हा लावला तो डायरेक्ट पोळ्याच्या दिवशीच काढायचा असतो, म्हणजे तो महिनाभर तसाच असणार आहे, लगेच काढायची घाई करू नका. म्हणून तो चिटकवताना अशाच ठिकाणी चिटकवा की आपल्याला पण त्यांची पूजा केली जाईल आणि त्याला वारंवार काढायची गरजच पडणार नाही. आणि खरं तर ते काढायचंच नाही, हे फक्त जेव्हा पोळा येतो त्याच दिवशी ते तुम्हाला सांगेल ते कसं काढायचं काय काढायचं, पण आता काहीच नाही. आणि ज्या लाया फुटण्याचा नैवेद्य आहे तो तुम्ही स्वतःही ग्रहण करू शकता, घरातल्यांना पण तुम्ही द्या. दुधाचा पण नैवेद्य तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता, पण जर एखाद्या गरीबाला दिलं तरी हरकत नाही किंवा तुम्ही स्वतः ग्रहण केलं तरी चालतं. आणि जे काही तांदूळ आहे ते फक्त आपल्या धान्यात टाकू नका, ते एखाद्या पशुपक्षींना दिले खायला तरी चालेल. काही ठिकाणी जर मूर्ती असेल तुमची तर त्या नागदेवतेची मूर्ती असेल तर नक्कीच त्या नागदेवतेच्या मूर्तीची तुम्ही पूजा करू शकता आणि छानपैकी नागपंचमी साजरी करू शकता. खरं तर नागपंचमी हा सवाष्णींचा सुद्धा सण असतो. असं म्हटलं जातं की नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया किंवा मुलगी आपल्या माहेरी येते, झोका खेळते, आई तिला बांगड्या भरते. आजही गावोगावी ही पद्धत आहे की नागपंचमीच्या दिवशी माहेरपणासाठी मुलगी माहेरी जाते. आणि झोक्याचं म्हटलं तर गावोगावी आधी म्हणजे आता शहरात तर कुठल्याच प्रकारचा झोका बघायला मिळत नाही, पण आधी असं व्हायचं किंवा आपण सुद्धा खेळलो होतो की मोठं असं लिंबाचं झाड असतं, त्या लिंबाच्या झाडाला छानपैकी झोका टांगलेला असतो आणि सगळ्या बायका छानपैकी झोका खेळत असतात. तेवढंच की आपल्या रोजच्या आयुष्यातून काहीतरी विरंगुळा असतो आपल्याला आणि काहीतरी एक आनंद आपल्याला सुद्धा मिळतो. बऱ्याच ठिकाणी असं असतं की जेव्हा मुलगी आपल्या माहेरी येते तेव्हा त्याच दिवशी मुलीला बांगड्या सुद्धा भरल्या जातात. आता तुमच्याकडे जर ती पद्धत नसेल किंवा तुमची मुलगी जर असेल तर नक्कीच तुम्ही तिला जर येणे ते शक्य नसेल तर तिला कमीत कमी 101 रुपये द्या, कारण ती बांगड्या भरेल किंवा आपणच आपल्या बांगड्या भरू शकता. अगदी 2-2 3-3 4-4 हिरव्या बांगड्या आवर्जून भराव्या. आणि जर शक्य असेल आणि जर तुमची यथाशक्ती एवढं तुमच्या सामर्थ्य असेल की तुम्ही नक्कीच एखाद्या स्त्रीला बांगड्या भरू शकता, तर नक्कीच एखाद्या स्त्रीला तुम्ही बांगड्या भरण्यासाठी पैसे द्या, नाहीतर तिला बांगड्या घेऊन द्या. नागपंचमी हा सण सुद्धा आनंद व्यक्त करण्याचा असतो, आनंदाने तो साजरी करण्याचा असतो. आणि फक्त इतकं झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. खरं तर नागपंचमी हा सवाष्णींचा सुद्धा सण असतो. असं म्हटलं जातं की नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया किंवा मुलगी आपल्या माहेरी येते, झोका खेळते, आई तिला बांगड्या भरते. आजही गावोगावी ही पद्धत आहे की नागपंचमीच्या दिवशी माहेरपणासाठी मुलगी माहेरी जाते. आणि झोक्याचं म्हटलं तर गावोगावी आधी म्हणजे आता शहरात तर कुठल्याच प्रकारचा झोका बघायला मिळत नाही, पण आधी असं व्हायचं किंवा आपण सुद्धा खेळलो होतो की मोठं असं लिंबाचं झाड असतं, त्या लिंबाच्या झाडाला छानपैकी झोका टांगलेला असतो आणि सगळ्या बायका छानपैकी झोका खेळत असतात. तेवढंच की आपल्या रोजच्या आयुष्यातून काहीतरी विरंगुळा असतो आपल्याला आणि काहीतरी एक आनंद आपल्याला सुद्धा मिळतो. बऱ्याच ठिकाणी असं असतं की जेव्हा मुलगी आपल्या माहेरी येते तेव्हा त्याच दिवशी मुलीला बांगड्या सुद्धा भरल्या जातात. आता तुमच्याकडे जर ती पद्धत नसेल किंवा तुमची मुलगी जर असेल तर नक्कीच तुम्ही तिला जर येणे ते शक्य नसेल तर तिला कमीत कमी 101 रुपये द्या, कारण ती बांगड्या भरेल किंवा आपणच आपल्या बांगड्या भरू शकता. अगदी 2-2 3-3 4-4 हिरव्या बांगड्या आवर्जून भराव्या. आणि जर शक्य असेल आणि जर तुमची यथाशक्ती एवढं तुमच्या सामर्थ्य असेल की तुम्ही नक्कीच एखाद्या स्त्रीला बांगड्या भरू शकता, तर नक्कीच एखाद्या स्त्रीला तुम्ही बांगड्या भरण्यासाठी पैसे द्या, नाहीतर तिला बांगड्या घेऊन द्या. नागपंचमी हा सण सुद्धा आनंद व्यक्त करण्याचा असतो, आनंदाने तो साजरी करण्याचा असतो. आणि जवळपास जर तुमचा झोका असेल तर तुम्ही खरंच खूप भाग्यवान आहात. ह्या गोष्टी खरं तर गावाकडेच बघायला मिळतात. तिकडचं ज्या चालीरीती आहे, ज्या काही रूढी परंपरा आहे त्या शहरात काहीही बघायला मिळत नाही. शहरात असं असतं सकाळी उठलं की चला लागा कामाला, पण गावाकडे नाही आहे. जर तुम्ही नक्कीच झोका वगैरे खेळणार असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण लहानपणी किंवा माहेरी गेल्यावर ह्या सगळ्या गोष्टी करायला आपल्याला आनंद होतो आणि खरंच प्रत्येक स्त्रीला ते माहेर सुख मिळावं यात काही शंका नाही.